मुंबई नाका पोलिसांची नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई. रुपये 13,500 किमतीचे 22 नायलॉन मांजाचे गट्टू जप्त, एक जण ताब्यात. Nashik शहर व परिसरात सध्या पतंग उडवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तसेच मनाई असलेल्या नायलॉन मांजाचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्यामुळे मानवी तसेच प्राणी पक्षी यांच्या जीवितास गंभीर हानी पोहोचत असल्याचे निदर्शनास येत आहे. अशा प्राणघातक नायलॉन मांजाच्या वापरावर तसेच विक्रीवर Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी बंदी घातली आहे. नायलॉन मांजाची खरेदी, विक्री, वापर, साठा याबाबत मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. तसेच या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचे आदेशही देण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत नायलॉन मांजा खरेदी, विक्री, साठा करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरनारे यांना हद्दीत गस्त घालत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की हिरवेनगर येथे साई साया सोसायटीजवळ वडाळा रोड Nashik या ठिकाणी एक इसम हा नायलॉन मांजाची विक्री करत आहे. त्यानुसार मुंबई नाका गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक हसन सय्यद, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार समीर शेख, गणेश बोरनारे, फरीद इनामदार, चेतन महाजन, पोलीस अंमलदार मगर, महिला पोलीस अंमलदार सोनाली भालेराव, पूजा वरपे यांनी हिरवेनगर वडाळा रोड Nashik या ठिकाणी सापळा रचून अर्शद हारून अत्तार, वय वर्ष 24, राहणार flat number 3, Sai Saya society, Hirvenagar, Wadala road, Nashik यास ताब्यात घेतले. त्यावेळी तो इमारतीच्या बाहेर मनाई असलेल्या नायलॉन मांजेची विक्री करीत होता. त्याच्याकडून रुपये 13,500 किमतीचे 22 नायलॉन मांजेचे गट्टू जप्त करण्यात आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.